हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे मोत्याचे कडे असतात, जे आपण हिरव्या चुड्यामध्ये यूज करू शकतो, असे जे कडे आहेत सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि यामध्ये युनिक युनिक डिझाईन्स देखील अवेलेबल आहेत. जेव्हाही पारंपरिक एखाद्या सणासुदीसाठी आपण चुडा घालतो तर त्या अवतीभोवती अशा मोत्याच्या बँगल्स घालतो. आधी त्या फॉर्मॅट ज्वेलरी वगैरे ट्रेंडमध्ये होत्या, पण जुनं ते सोनं आधीसारखाच परत एकदा मोत्याच्या बांगड्या ट्रेंडमध्ये आलेल्या आहेत. आणि हे कडे तुम्ही सिंगल देखील यूज करू शकतात आणि डिझाईन एवढ्या युनिक युनिक आहेत तर तुमच्या बांगड्यांचा जो लुक असतो तो पूर्णपणे चेंज होतो आणि एकदम ट्रेंडी वाटतो. तुम्ही कोणत्याही फंक्शनसाठी अशा बांगड्या नक्कीच निवडू शकता. आणि यामध्ये तुम्हाला प्राईज रेंज जर म्हणाल तर 500 ते 1000 रुपयाच्या रेंजमध्ये या बांगड्या येतात आणि ह्या लाँग लास्टिंग आहेत, म्हणजे पूर्ण लाईफटाईमसाठी देखील तुम्ही यूज करू शकता. Thank you.